Pune Solapur महामार्गावर भरधाव वेगानं निघालेल्या कंटेनर चालकानं अचानक ब्रेक मारल्यामुळे पाठीमागून भरधाव वेगात आलेल्या दुसऱ्या कंटेनरनं जोरदार धडक दिली. या अपघातात पाठीमागील कंटेनरचा पुढील भागाचा चक्काचूर होऊन चालकाचे दोन्ही पाय यामध्ये अडकले होते. हा अपघात कुंजीरवाडी ग्रामपंचायत हद्दीतील धनश्री मंगल कार्यालयाच्या समोर बुधवारी तीस जुलैला मध्यरात्री दीड वाजण्याच्या सुमारास घडला होता. या घटनेची माहिती कुंजीरवाडीचे माजी सरपंच सचिन तुपे यांना मिळाली असता त्यांनी लोणी काळभोर पोलिसांना माहिती दिली. दरम्यान सचिन तुपे यांनी तत्काळ क्रेन चालकाला बोलावलं. यावेळी अपघातग्रस्त कंटेनर चालकाचे दोन्ही पाय कंटेनरमध्ये अडकले होते. चक्काचूर झालेला कंटेनरचा पुढील भाग रस्सी आणि तारेच्या साह्यानं आणि क्रेनच्या साह्यानं ओढून घेतला. त्यामुळे अडकलेल्या कंटेनर चालकाची सुटका करण्यात आली. यावेळी वाहतूक पोलिसांचे आणि सचिन तुपे यांचे परिसरातील नागरिकांकडून कौतुक केलं जात आहे.